नमस्कार बहिणीनो, तुमच्यासाठी एक मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे 17व्या हप्त्याबद्दल. तुम्हाला माहित असेल तर बहिणीनो, ऑक्टोबर महिन्यात 29 तारखेला GR आला होता 16व्या हप्त्याचा. तर बहिणीनो, आता 29 तारखेला थोडेच दिवस बाकी आहे, तर यावेळेस पण 29-30 तारखेला या 17व्या हप्त्याचे GR येणार आहे का याबद्दल एक मोठे अपडेट समोर आलेले आहे. बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे, ठीक आहे बहिणीनो. बऱ्याच बहिणी या 17व्या हप्त्याची वाट बघत आहे आणि बऱ्याच बहिणींना हा प्रश्न आहे, निवडणुकाच्या आधी भेटणार आहे की निवडणुकाच्या नंतर भेटणार आहे. तर सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, ठीक आहे बहिणीनो. तसेच बऱ्याच बहिणी अशा पण आहेत त्यांचे अंगणवाडी सेविका KYC करत नाहीये, त्यांचे डॉक्युमेंट घेत नाही, त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, ठीक आहे बहिणीनो. व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे बहिणीनो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता निवडणुका समोर आहे, त्यामुळे बहिणीनो ही जे लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते भेटणार आहे त्यामध्ये बहिणींची संख्येत वाढ होणार आहे. मी तुम्हाला आता सांगतोय, वाटलंच तर तुम्ही रेकॉर्ड करून घ्या बहिणीनो. निवडणुका आहेत त्यामुळे बहिणींची संख्येमध्ये वाढ होणार आहे. भरपूर बहिणी अशा आहेत त्यांना या हप्त्याचा लाभ भेटणार आहे, कळतंय बहिणीनो. तसेच बहिणीनो, ज्या ज्या बहिणींनी KYC successfully submit केली आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. तसेच ज्या ज्या बहिणीला 16वा हप्ता भेटलाय त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय टाकायचे, कारण बहिणीनो आता राहिले फक्त 2-3 दिवसच राहिलेले आहे नोव्हेंबर महिन्याचे, कळतंय बहिणीनो. बहिणीनो, या 2-3 दिवसात GR केव्हा पण येऊ शकतो, कळतंय बहिणीनो. आणि ज्या बहिणीला 16वा हप्ता भेटला आहे आणि तिची DBT active आहे त्यांनाच हा 17वा हप्ता भेटणार आहे, ठीक आहे बहिणीनो. व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणीनो, तुम्हाला दिसत असेल बहिणीनो, हे बघा, 13व्या हप्त्याच्या टायमिंगला आपलं निधी कमी निधीचा मंजुरी आली होती, म्हणजे 335 कोटी रुपयांचीच मंजुरी आली होती, कळतंय बहिणीनो. आणि 14व्या हप्त्यामध्ये पण कमी होती. 15व्या हप्त्यानंतर याच्यात वाढ झालेली आहे. 15व्या हप्त्यात डायरेक्ट बघा 410 कोटींचा मंजूर झाला होता निधीची, कळतंय बहिणीनो. 15व्या हप्त्यात बघा बहिणीनो 410 कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती, म्हणजे 15व्या हप्त्यापासून याची वाढ झालेली आहे. 16व्या हप्त्यात पण बघा बहिणीनो 410.3 कोटी निधीची मंजुरी झाली होती, कळतंय बहिणीनो. तर बहिणीनो, आता जो काही 17वा हप्ता भेटणार आहे त्या निधीमध्ये पण वाढ होणार आहे, कारण बहिणीनो निवडणुका आहे आणि भरपूर बहिणी अशा आहेत आणि या बहिणींच्या संख्येमध्ये वाढ पण होणार आहे ज्यांना हा 17वा हप्ता भेटणार आहे, कळतंय बहिणीनो. तर बऱ्याच बहिणींना प्रश्न असेल 17वा हप्ता भेटणार की नाही भेटणार, कोणत्या बहिणीला भेटणार. तर बहिणीनो, जी बहीण पात्र आहे बहिणीला तर हा हप्ता भेटणारच आहे, पण निवडणुका असल्यामुळे या बहिणींच्या संख्येत वाढ होणार आहे, कळतंय बहिणीनो. एखाद्या वेळेस या वेळेस निधी वाढू शकतो. माहित असेल 16व्या हप्त्याच्या टायमिंगला 410.3 कोटीचा निधी मंजूर झाला होता, पण या 17व्या हप्त्यात या निधीमध्ये वाढ होऊ शकते, कारण निवडणुका समोर आहेत म्हणून ते कोणत्याही बहिणीला नाराज करणार नाही, कळतंय बहिणीनो. त्यामुळे या वेळेस ते निधीमध्ये वाढ करू शकतात आणि बहिणींच्या संख्येमध्ये तर वाढ होणारच आहे, हे फिक्स आहे बहिणीनो, ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, तसेच सर्वात महत्वाची गोष्ट, हा 17वा हप्ता कोणाला भेटणार आहे तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो, काही अटी आहेत या 17व्या हप्त्यासाठी, तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ज्यांना 16वा हप्ता मिळाला आहे त्यांना भेटणार आहे त्यांची, आणि ज्या बहिणींची DBT active आहे त्यांना भेटणार आहे. बऱ्याच बहिणींना या गोष्टीची माहीतच नाही की माझी DBT status active आहे की नाही, त्यासाठी बहिणीने एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओचा link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ बघायचा आहे आणि तुम्ही घरी बसल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये फक्त 2 मिनिटात तुम्ही तुमचे DBT status check करू शकता, कळतंय बहिणीनो. तसेच बहिणीनो, तुमची केवायसी केलेली असो किंवा नसो त्याचा काही फरक नाही पडणार, तुम्हाला हा 17 हप्ता भेटणारच आहे. आणि रेशन कार्डवर 2 महिला लाभ घेत असतील तर, जर एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आहे तर तुम्हाला हा हप्ता भेटणार नाही. कळते बहिणीनो? एका राशन कार्डवर फक्त 2च बहिणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणींना 12वा 13वा 14वा हप्ता न भेटून त्यांना 15वा 16वा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचंय. कारण बहिणीनो आपण याबद्दल सुद्धा मागणी करणार आहोत सरकारकडे, कारण या बहिणी पात्र आहेत म्हणूनच तर त्यांना 15वा 16वा हप्ता भेटला आहे, तर त्यांना ते मधले हप्ते का भेटले नाही 12वा 13वा 14वा? तुम्ही जर सांगितलं नाही, तुम्ही जर आवाज उचलला नाही तर सरकार विसरून जाणार आणि ते हप्ते तुम्हाला भेटणार नाही. कळते बहिणीनो? त्यामुळं ज्या बहिणीला 12वा 13वा 14वा हप्ता न भेटून त्यांना डायरेक्ट 15वा 16वा हप्ता भेटलाय त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जात आहे पण ते तुमचे डॉक्युमेंट घेत नाहीये. तर बहिणीनो याचं कारण काय आहे? बहिणी अंगणवाडी सेविकांकडे जातात ते त्यांना ते अंगणवाडी सेविका म्हणतात ते आम्हाला अजून पूर्ण आदेश आलेले नाहीये. बऱ्याच अंगणवाडी सेविका दुसऱ्यांकडे पाठवत आहे की आम्ही घेत नाही, तुम्ही दुसरीकडे जावा. कळतंय बहिणीनो? अंगणवाडी सेविका ते म्हणतात ते की आमच्या मतदानाचा लोड आहे म्हणून आम्ही हे अजून जमा करत नाहीये. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी हाफ eKYC करून जे काही डॉक्युमेंट आहे ते जमा करून ठेवायचे आहे, त्यांची झेरॉक्स आणि ओरिजिनल. कळतंय बहिणीनो? हे मतदान संपल्यावर सरकार यांना आदेश देतील. आलेला आहे. आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या बहिणीचे वडील वारले त्या बहिणीने वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र, ज्या बहिणीचे लग्न झाले, ज्या बहिणीचे पती वारले त्या बहिणीने पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आणि ज्या बहिणीचा घटस्फोट झालाय त्यांनी घटस्फोटचे प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करायला लावले आहे. हे बातम्यामध्ये पण आलेलं आहे आणि आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं पण आहे. पण त्यांना अंगणवाडी सेविका जे आहे त्यांना त्यांच्यावर मतदानाचा लोड आहे आणि त्यांना अजून हे काही डॉक्युमेंट जमा करण्याचे काही आदेश आलेले नाहीये सरकारकडून. जेव्हा पण त्यांच्याकडे हे आदेश येतील तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलद्वारे कळवलं जाईल. ठीक आहे बहिणीनो. त्यामुळे बहिणीनो तुम्ही फक्त हाफ eKYC करून तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते जमा करून ठेवायचे आहे. कळते बहिणीनो? तर कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही. 31 डिसेंबर पर्यंत आपल्याकडे वेळ आहे आणि 1-2 डिसेंबर नंतर आता 1-2 डिसेंबरला काहीतरी नगर परिषदेची जे काही निवडणूक आहेत त्यावर या अंगणवाडी सेविकांना आदेश दिले जाईल आणि ते आदेश दिले जाईल तेव्हा तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करू शकता. कळतंय बहिणीनो? तर ह्या काही महत्वाचा अपडेट होता ते तुम्हाला द्यायचं होतं आणि 2-3 दिवसात GR येण्याची शक्यता आहे 17व्या हप्त्याची. तर बहिणीनो जेव्हा पण GR येईल तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आपल्या युट्यूब चॅनलद्वारे कळवलं जाईल. ठीक आहे बहिणीनो. तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि अशाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपलं एक टेलिग्राम चॅनल पण आहे, तुम्हाला इथं दिसत असेल त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जोईन होऊ शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमध्ये छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे बहिणीनो.